Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे ते अपडेट आपल्याजवळ सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणजेच लाडका भाऊ योजना या विद्यार्थ्यांचं जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स होते मानधनाचं आणि गेल्या चार ते पाच महिन्यापासून या विद्यार्थ्यांचे मानधन नव्हतं आणि विद्यार्थी तुटपुंज्या पगारावरती या मानधनावरती आपले विद्यार्थी सर्व या ठिकाणी अभ्यास करत होते, काही विद्यार्थी जॉब करत होते. त्या विद्यार्थ्यांना राहण्याचे प्रॉब्लेम्स होते, खाण्याचे प्रॉब्लेम्स होते, परंतु शासन मात्र आपला जो काही निधी आहे तो निधी मात्र लाडक्या बहिणीकडे वळवलेला होता आणि आपल्या विद्यार्थ्यांना यापासून वंचित राहावं लागत होतं. अशा सर्व विद्यार्थ्यांना एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की आपल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मग विभाग कोणताही असो, मग कोणतीही आस्थापना असेल, ते मग आरोग्य विभाग आस्थापना असेल, शिक्षण विभाग आस्थापना असेल किंवा बीआरसी आस्थापना असेल किंवा वेगवेगळ्या आस्थापना असेल, या आस्थापनांची पगार म्हणजे मानधन होणं सुरू झालेले आहे आणि या सर्वांची मानधनं येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक आप-, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि या माध्यमातून येणारे जे काही सहा महिने आहेत ते आपले सहा महिने पूर्ण करायचे आहेत आणि नवीन नोंदणी मात्र या येत्या चार ते पाच दिवसांमध्ये सुरू होणार आहे. हीच एक अपडेट आपल्या समोर सांगायची होती. आपल्या ज्या विद्यार्थ्यांचे अजूनही मानधन जमा झालेलं नाही यांनी आयुक्तालयाला आपल्याला भेट द्यायची आहे, ज्या माध्यमातून आपलं वेतन कधी येणार आहे, नंतर ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहात त्या आस्थापनेमध्ये तुम्हाला भेट द्यायची आहे आणि त्या माध्यमातून त्या पगाराचं तुमचं जे काही, अ, तुमचं मानधन आहे ते मानधन कुठं रोखलेलं आहे याच्याबद्दल संदर्भात तुम्हाला जे तालुकाचे अध्यक्ष असतील, युवा कार्य प्रशिक्षणार्थी, जे जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी असतील आणि जो जिल्हा अध्यक्ष असेल या माध्यमातून तुम्हाला अपडेट घ्यायचा आहे, ज्या माध्यमातून गेलेली, गेले जे काही चार महिने आहेत त्याच्यात तुमचं मा-, मानधन थकीत आहेत ते मानधन तुमचं पूर्ण होईल, त्याशिवाय आपल्याकडे पर्याय असणार नाही. आणि जो पुढील अकरा महिन्याचा जो काही प्रॉब्लेम्स आहे तो प्रॉब्लेम तुकाराम बाबा जे आहेत ते त्या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे, ते आपल्या सर्वांना माहित आहे. हेच आपलं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.